हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti's Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये मी आज तुमच्यासोबत ईडली,सांबार आणि चटनी ही एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ही रेसिपी मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग कंटिन्यू करूया. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तांदूळ आणि उडदाची डाळ हे भिजवलेलं आहे. आपल्याकडं एक किलो तांदूळ जर आपल्याला घ्यायचे असतील तर आपण पाव किलो उडदाची डाळ घेऊ शकतो. इडली खूप छान होते आणि त्यासोबतच आपण थोडेसे पोहे पण त्याच्यामध्ये टाकू शकतो, जेणेकरून इडली आपली छान फुगली जाते आणि कलर पण त्याला एकदम असा पांढरा छान येतो. त्याच्यामुळे पोहे पण थोडेसे घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता मी घेतलेले आहेत. आणि तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर सकाळी सकाळी भिजत घालायची. दिवसभर भिजवल्यानंतर संध्याकाळी ते छान असं वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने खूप छान अशी इडली आपली बनली जाते आणि पोहे टाकल्यामुळे तर खूपच छान ती फुगते पण. आणि आमच्यात सकाळी सकाळी डब्यांची खूप जास्त घाई असते. मुलींची शाळा थोडीशी उशिरा आहे त्याच्यामुळे पण सगळ्यांचे डब्बे सकाळी सात वाजता, मला दोन तीन डब्बे तर सकाळी सात वाजता द्यावेच लागतात. त्याच्यामुळे मी इथं सकाळी सकाळी लवकर उठून इडलीची तयारी करत आहे. इडलीचा कुकर पण लावलेला आहे आणि आमचा इडलीचा कुकर मोठा असल्यामुळे एका वेळेमध्ये चोवीस इडल्या तर सहज निघतात, त्याच्यामुळे जास्त वेळेस कुकर पण लावायची गरज पडत नाही. आणि इथं मी मुगाची आणि तुरीची डाळ पण अशी छान अशी शिजवून घेतलेली आहे वरणासाठी आणि त्याच्यासाठी छान असं वाटण पण वाटून घेतलेलं आहे. सांबार बनवणार आहे मी आता त्याचं आणि त्याच्यानंतर मला चटणी पण बनवायची आहे. कमी वेळेमध्ये कमी सामानामध्ये आपण या गोष्टी करू शकतो. आणि ते छोटा कुकर जो लावलेला आहे त्याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा उकडायला टाकलेल्या आहेत सांबारमध्ये टाकण्यासाठी. आणि इथं मी सांबारची तयारी करू करत आहे, तुम्ही इथं बघू शकता. व्यवस्थित असा लसूण, कोथिंबीर, खोबरं या गोष्टी वाटून घेतलेल्या आहेत आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर या गोष्टी पण मी इथं चिरून घेत आहे. व्यवस्थित अशी सांबारची छान अशी तयारी करून घेते. आणि इथं कुकर पण लावलेला गार होण्यासाठी खाली ठेवलेला आहे. तो एकीकडं सांबारसाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि एकीकडं कुकर लावलेला आहे. शेवग्याच्या शेंगा त्याच्यामध्ये उकडण्यासाठी टाकलेल्या आहेत. खूप गडबड असते सकाळची. आणि सांबार करताना मी एक गोष्ट नेहमी करत असते, ती म्हणजे सांबारला फोडणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी आपण साखर टाकायची, त्याच्यामुळे टोमॅटोची आणि साखरेची अशी आंबट गोड चव खूप छान होते. त्याच्यामुळे मी थोडीशी साखर त्याच्यामध्ये टाकत असते प्रत्येक वेळेस सांबार करताना. आणि इथं बघू शकता अशा प्रकारे मी सांबारची पण छान अशी तयारी करून घेतलेली आहे. डाळ शिजवण्यात जास्त आली त्याच्यामुळे थोडीशी डाळ काढून ठेवली, नंतर मुलांसाठी वरण वगैरे करता येईल म्हणून. वरण भात खातात मुलं आवडीने. आणि इथं सांबारची मी अशी तयारी करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर या गोष्टी व्यवस्थित अशा चिरून घेतलेल्या आहे. इथं बघू शकता सुहानाचा सांबार मसाला पण मी घेतलेला आहे. हा पण मसाला खूप छान आहे, टेस्ट छान येते त्यांनी. आणि इथं मी सुरुवातीला सांबार फोडणी सांबारला फोडणी देऊन घेते. इडलीचा एक कुकर तर झालेलाच आहे, आणखीन एखादा कुकर लावला तरी भरपूर होईल, सगळ्यांचे डब्बा डब्बे पण जातील आणि नाश्ता पण होईल. इथं बघू शकता सुरुवातीला तेल, त्याच्यामध्ये जिरे, मोहरे, त्यानंतर आपण लसूण वगैरे जे वाटून घेतलेले आहे ते टाकून छान असं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा टाकायचं. कांदा व्यवस्थित असा भाजून घेतल्यानंतरच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. नंतर कांदा तसाच राहतो कच्चा, त्यामुळे व्यवस्थित कांदा भाजल्यानंतरच ते टेस्ट पण त्याची छान येते. त्याच्यामुळे व्यवस्थित असा कांदा लालसर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून घ्यायचं आणि ते पण व्यवस्थित असं दोन तीन मिनिटं छान असं ते परतून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर मी चटणीची पण अशी तयारी करून घेते. इथं छान असा पुदिना पण आणलेला आहे, इथं बघू शकता एकदम ताजा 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 पुदिना आहे.
चटणीची तयारी पण इथं चालू आहे. इकडं सांबारला फोडणी द्यायला चालू आहे. आपल्या लेडीजला ह्याच गोष्टी कराव्या लागतात. मल्टीटास्किंगमध्ये आपलं काम हे चालूच असतं, कारण आपल्याकडे सकाळच्या घाई गडबडीमध्ये खूप वेळ कमी असतो आणि कमी वेळेमध्ये आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. त्याच्यामुळे इथं सांबारला मी आता अशी फोडणी देत आहे. तर बघू शकता सांबार मसाला पण टाकलेला आहे आणि अशा प्रकारे तिखट मीठ वगैरे टाकून अशी फोडणी दिलेली आहे. आणि इथं शेवग्याच्या शेंगा पण छान अशा उकडून घेतलेल्या आहे. त्या पण नंतर अगोदरच शेंगा उकडलेल्या असल्यामुळे वरणाला फोडणी ज्यावेळेस आपण सांबारला फोडणी देतो त्याच्यानंतर त्या शेंगा टाकून घ्यायच्या. आणि इथं तुम्ही बघू शकता टायमिंग किती झालेला आहे. इथं टायमिंग तुम्हाला मी दाखवलेलंच आहे, सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि इथं माझं इडलीचा एक कुकर सांबर तयार झालेला आहे. आणि आता मी चटणीची तयारी करत आहे, कारण सकाळची एवढी गडबड करायचं कारण म्हणजे आमच्या घरातले डब्बे माझे मिस्टर आणि माझे भाचे यांचे दोघांचे डब्बे मला सकाळी पावणे सात पर्यंत भरावेच लागतात. ते सातच्या अगोदरच घराच्या बाहेर पडतात, त्यांच्या ड्युटीचं टायमिंग लवकर आहे. आणि इथं मी अशा प्रकारे चटणीची तयारी करून घेत आहे. सोबतची चटणी बनवताना मी त्याच्यामध्ये डाळ व शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, नारळ या गोष्टी, एक दोन चमचे दही पण टाकायचं, थोडंसं जिरे टाकायचं टेस्टनुसार, थोडंसं मीठ, या गोष्टी पूर्ण सगळ्या एकत्र करून वाटून घेतलेल्या आहे. छान असं चटणीला तडका दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं चटणीला खूप छान असा कलर आलेला आहे आणि पुदिन्याच्या वासामुळे पण खूपच टेस्टी लागते चटणी. त्याच्यानंतर त्यांना चहा वगैरे करून दिला जाताना. आणि इथं बघू शकता इकडं चहा उकळतोय. आणि इथं मी रात्री व्हेज बिर्याणी बनवली होती, त्याची रेसिपी काय मला तुमच्यासोबत शेअर करता आली नाही, कारण रात्री मोबाईलला चार्जिंग पण नव्हती आणि लाईटचा पण थोडासा प्रॉब्लेम होता पावसामुळे. त्यामुळे मी खूप ठरवलं होतं अगोदर की ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, पण काय ते शेअर करणं झालं नाही मला, मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे मोबाईलला चार्जिंग पण नव्हती. आणि लहान मुले घरात असल्यानंतर हा तुम्हाला तर अनुभव असेलच, ऐन टायमाला ज्यावेळेस आपल्याला खरं गरज असते त्यावेळेस मुलं मोबाईलमध्ये चार्जिंग ठेवतच नाहीत. हा प्रॉब्लेम मला पण बऱ्याच वेळेला होतो. तर ठीक आहे, मी ज्यावेळेस नेक्स्ट टाइम बनवेल त्यावेळेस तुमच्यासोबत ही व्हेज बिर्याणी नक्की शेअर करेल. ती पण मी त्यांना नाश्त्यासाठी गरम करून दिली आणि इथं नाश्ता वगैरे त्यांचा झाला दोघांचा पण. आणि इथं डबे आत्ता लगेच भरायचे आहेत, कारण सातच्या आत त्यांना बाहेर पडायचं आहे. इथं थोडीसं दादू पण रडत होता, त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांनी पण मला डबे भरण्यासाठी बऱ्यापैकी मदत केली. आपल्याला अशी थोडी दोन मिनिटाची मदत जरी झाली एकदम गडबडीच्या वेळेस तरी पण आपल्याला खूप बरं वाटतं. तसं त्यांनी स्वतःचा स्वतः पण डब्बा भरून घेतला आणि भाच्याचा पण डब्बा भरून दिलेला आहे. आणि बघा इथं टायमिंग मी तुम्हाला परत दाखवते, सातला पाच मिनिट कमी आहेत, म्हणजे सातच्या अगोदर मला दोन डब्बे हे द्यावेच लागतात. त्याच्यानंतर ते दोघं गेल्यानंतर इथं मग मी दादूला, तो रडत होता त्याला दूध पाजण्यासाठी घेतलं.
आणि मला इथं चहा बनवत आहे, तो वाट बघत आहे मम्मीचं कधी आवरतोय ते. मग आम्ही दोघांनी छान असं मी चहा घेतला, त्याला दूध वगैरे पाजलं आणि नंतर परत दुसरा पण कुकर लावलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ह्या इडली झालेल्या आहेत. ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये पोहे भिजवून थोडेसे टाकतो त्या त्यावेळेस त्याला असं इडलीला लुसलुशीतपणा खूप छान येतो आणि कलर पण त्याचा पूर्ण बऱ्यापैकी व्हाईट व्हाईट येत असतो. कारण बऱ्याच जणी ज्यावेळेस उडदाच्या डाळीचा वापर करतात त्यावेळेस कलर थोडासा इडलीचा चेंज झालेला असतो, तर ते पोहे टाकल्यानंतर एकदम असा पांढरा कलर येतो खूप छान. आणि पीठ पण असं छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तरी पण एवढ्या अशा पावसाच्या वातावरणामध्ये व्यवस्थित असं पीठ झालेलं आहे, कारण इडलीचं पीठ पीठ भिजण्यासाठी वगैरे त्याला असं उष्ण वातावरण लागतं, पण या पावसाच्या दिवसामध्ये पण खूप छान असं भिजलेलं आहे. ज्यावेळेस आपण सकाळी सकाळी तांदूळ आणि डाळ भिजवून दिवसभर ते भिजवून ठेवतो आणि संध्याकाळी त्याचं मिक्सरमधून पीठ काढून ठेवल्यानंतर रात्रभर ते तसंच ठेवून सकाळी इडली बनवतं, या टायमिंगमध्ये एकदम ते व्यवस्थित असं छान भिजलं जातं. आणि इथं तुम्ही बघू शकता इडली पण खूप छान अशी फुगलेली आहे आणि कलर पण त्याला पांढरा शुभ्र आलेला आहे. आणि काय करायचं, सकाळी सकाळी बनवायच्या अगोदर त्याच्यामध्ये थोडासा चिमूटभर सोडा टाकायचा. सोड्याचा पण जास्त वापर करायचा नाही, एक चिमूटभर सोडा टाकल्यानंतर पण काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित अशी इडली बनली जाते. आणि त्याच्यानंतर मग इथं मी मुलींना नाश्त्यासाठी इथं दिलेलं आहे. रिद्धी सिद्धी आणि स्वरा छान असं नाश्त्यासाठी बसलेले आहेत. दादूनी काय अगोदरच खाऊन घेतलेले आहे, त्याला मी अगोदर चारली कारण त्याचं रडणं हे चालूच होतं. इथं बघू शकता मुली छान असं एन्जॉय करत आहेत आणि मला ते कमेंट पण करत आहे इडली छान झाली आहे, चटणी सांबार या गोष्टी पण छान झालेल्या आहेत म्हणून. आणि इथं मी जो कुकर लावलेला होता त्याच्यातली इडली पण अशी व्यवस्थित काढून ठेवली आणि हातात घेऊन पण हे तुम्हाला मी दाखवते, एकदम अशी मऊ आणि लुसलुशीत इडली बनलेली आहे.
तर अशा प्रकारे मी इडली सांबार आणि चटणी अशी रेसिपी बनवली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवरती ज्या ताई नवीन असतील तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे डेली व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. असंच प्रतिसाद द्या म्हणजे मला पण थोडंसं मोटिवेशन भेटतं. आणि इथं मी सगळं एवढं करेपर्यंत इथं मुलांनी बघा केवढा सारा पसारा मांडून ठेवलेला आहे. तर चला मी घेते आवरून, बाय बाय.